मित्रांनो नमस्ते. आपण या व्हिडिओमध्ये आता हे पाहणार आहोत की ऊस पिकाला पाणी कमी असताना सुद्धा आपण खोडवा ऊस पिकाचं नियोजन नेमकं कशा प्रकारे करू शकतो. जसं की आपण इथं पाहतोय शेतकरी बंधूंनो की हा जो खोडवा ऊस आहे ह्या ऊसाला पाणी अतिशय कमी आहे. पाणी कमी असल्यामुळे इथं ठिबक करणं आपल्याला भाग आहे आणि ठिबक करत असताना सुद्धा ठिबक पाणी जर तुम्हाला कमी असेल आणि ॲट the early stage म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये पाणी कमी असताना तुम्हाला ठिबक हे असं बुंड्याच्या जवळच घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्हाला पाणी जास्त असेल त्यावेळेला हे तुम्ही ठिबकची पाईप या सरीमध्ये घेतली तरी चालेल, परंतु इनिशियल स्टेजला म्हणजे सुरुवातीच्या स्टेजला तुम्हाला ह्या ठिबकच्या पाईप ह्या ऊसाच्या मुळीच्या आसपास म्हणजे वरतीच घेणं भाग आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा काय, जर आपल्याला खोडवा पिकामध्ये पाणी कमी असेल तर आपणाला पाला हा असा ठेवलाच पाहिजे. जसं आपण या सरींमध्ये पाहतोय ऊसाची लावण गेलेली आहे आणि त्यानंतर या खोडव्यामध्ये ऊसाचा पाला ठेवला आहे. आता ह्या पाला ठेवलेल्याचा एक फायदा सुद्धा आहे आणि तोटा सुद्धा आहे. फायदा हा आहे की पाला असल्यामुळं ऊसाला पाण्याची गरज थोडी कमी लागणार आहे, ऊसामध्ये ओलावा जास्तीत जास्त काळपर्यंत टिकून राहणार आहे. दुसरा तोटा असा आहे की पाला असल्यामुळं या ऊसाला भर देता येत नाही. ऊसाला भर न दिल्यामुळं हा ऊस ज्यावेळेला मोठा होईल त्यावेळेला थोडासा कोलमडू शकतो. परंतु यासाठी उपाय आपण काय करायचा, तर जर आपलं ड्रीप आहे तर आपण या ड्रीपमधूनच डायरेक्टली आळवणीचे घटक द्यायचे. आळवणीचे घटक देत असताना आपण त्याच्यामध्ये काय करायचं, तर आपल्याकडे एखादा 200 लिटरचा ड्रम असेल तर त्या 200 लिटर ड्रममध्ये एक अख्खं युरियाचं पोतं टाकायचं, एक अख्खी मॅग्नेशियम सल्फेटची 25 किलोची बॅग टाकायची. ह्याच्यामध्ये जर आपण ह्युमिक ॲसिड जे घटक की पांढरी मुळी जास्तीत जास्त वाढायला मदत करतो, हा घटक आपल्याला कंपल्सरी टाकायचा आहे. जर आपलं बजेट थोडंसं चांगलं असेल तर युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेटला फक्त 850 रुपये जाणार आहेत. त्याच्यासोबतमध्ये जर ऊर्जा तंत्रज्ञानाचे म्हणजे आमच्या कंपनीचे ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये असे काही घटक येतात की जे तुम्हाला अशा प्रकारचे पाणी कमी असताना सुद्धा अतिशय मजबूत असे फुटवे काढून देतात. पाणी कमी असताना सुद्धा तुमच्या जमीन शाबूत राहून तुमच्या पिकाची मुळी जास्तीत जास्त वाढावी आणि तुमची पीक ग्रीप घ्यावं. आता हा 3 ते 3.5 महिन्याचाच ऊस आहे, परंतु या खोडवा पिकामध्ये आपल्याला पाणी कमी असताना सुद्धा असं दिसतंय की दोन आळवण्या झालेल्या आहेत या ऊसामध्ये आणि फक्त एक फवारा झालेला आहे. फायदा असा होतो याचा की आता हे पानं वगैरे जर आपण पाहतोय तर नवीन आलेली जी पानं आहेत ती एकदम चांगल्या प्रकारे हिरवीगारच आपणाला दिसतात. म्हणजे पाणी कमी असताना सुद्धा ऊर्जा तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला तर आपणाला तुमची लावण असो अगर खोडवा असो दोन्ही पिकामध्ये निश्चितपणेच फायदा दिसून येतो. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, इथं पाणी कमी असल्यामुळे आपण रासायनिक खतांचा अतिशय अल्प प्रमाणात म्हणजे कमीत कमी वापर केलेला आहे. जरी तुम्ही फक्त एक युरिया आणि एक magneshium sulphate म्हणजे 850 रुपयाचं एका वेळेला, असं फक्त दोन वेळेला 1700 रुपयाचे फक्त आपण खतं वापरलेले आहेत आणि 1700 रुपयाच्या खतामध्ये आपण अशा प्रकारचं खोडवा पीक आणू शकतो. ह्याच्यामध्ये आपल्या ऊर्जा तंत्रज्ञानाचे जे औषध ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये असतात ते घटक आपण डायरेक्ट आळवणी किंवा डायरेक्ट फवाऱ्यामधून ऊसांच्या शरीरामध्ये भिनवत असतो. तसं हे ऊस पीक कमी पाणी असताना सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन निश्चितपणे मिळवून देऊ शकतं. उगाच प्रत्येक गोष्टीवर काहीतरी ओरड करत बसण्यापेक्षा त्याच्यातून आपण मार्ग कसा काढू शकतो, म्हणजे पाणी कमी असलं तरी त्याच्यातून कसा मार्ग काढू शकतो, यासाठी ऊर्जा तंत्रज्ञान निश्चितपणे नेहमीच आपल्या मदतीसाठी तयार असतं. तुम्ही तुमच्या कुठल्याही स्टेजनुसार कुठल्याही पिकाच्या आळवणी असेल, फवारणी असेल, तणनाशक असेल, सर्व माहिती आमच्याकडून फ्रीमध्ये मिळवू शकता. दुसरा मुद्दा, मार्केटला सर्वजण लिक्विडमध्ये औषधं विकतात, आम्ही ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये देतो आणि तुम्हाला टेक्निकली आमच्याकडून गायडन्स येतं. तुमच्याकडून आम्ही फक्त फोटो मागवतो, त्यानुसार तुम्हाला याची जी खतं, तणनाशक, टॉनिक सर्व काही आम्ही देतो. जसं की आपण इथं पाहतोय की एक महिन्यापूर्वी आपण या ऊसांना अशा खुणा वगैरे करून ठेवल्या होत्या. आपण ऊसाला फवारा घेण्याच्या पूर्वी ही गाठ मारलेली आपल्याला दिसते आणि त्यानंतर फवारा घेतल्यानंतर आलेल्या या ऊसांची ही नवीन पानं, ऊसांची ग्रीप, की ऊसांची उंची वाढलेली, हे सगळं आपण पाहू शकतोय. म्हणजे जे काही आम्ही प्रोडक्ट देतो त्याची आम्ही गॅरंटी घेतो की तुम्हाला जो तुमचा 2850 रुपये इन्व्हेस्ट होतोय, म्हणजे एक टनाचे पैसे जरी तुमचे इन्व्हेस्ट झाले तरी टोटल ऊसामध्ये तुम्हाला 10 ते 12 टनाचा फायदा आम्ही निश्चितपणेच मिळवून देऊ. खात्रीलायक मार्केटला 100% रिझल्ट देणारे आम्ही एकमेव आहोत. यूट्यूबवरती आम्ही URJA INDUSTRIES 350हून जास्त व्हिडिओ सिरीज घेऊन येत आहोत. फेसबुकवरती स्मार्ट शेतकरी सर्वात कमी खर्चात सर्वात जास्त ऊस उत्पादन आम्ही घेतोच आहोत. तुम्ही कुठेही आम्हाला फॉलो करून हे अशा प्रकारचे रिझल्ट पाहू शकता. तुमचे सुद्धा ऊस अशा प्रकारचे आणायचे असतील तर निश्चितपणेच आमचा व्हॉट्सअप क्रमांक 9890669083वरती आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला निश्चितपणे पाणी कमी असेल अगर जास्त असेल टेक्निकली गायडन्स निश्चितपणेच करू, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. नमस्ते.